अकरा वाजले आणि पहिली चढाई घेऊन येतोय जिथं रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या गावाचं नाव होतं, आपलं नाव लौकिक करणारा अमोल खाडे तरशेत संघाची रेड मशीन बऱ्याच वर्षांनी मला वाटते कमबॅक करताना पाहायला मिळतो या ठिकाणी. त्याला प्रत्युत्तर पोलीस चोर निखिल भोर, एक बलदंड बाहुबली श्रीराम जांभुळटेप संघाचा एक अष्टफुले खेळाडू. बॅक किक किक काय मारले.
मयूर मधना फिरल बघ.
एकनाथ पाटील, थंडीची चाहूल खूप वाढलेली आहे.
थोडा डावा कोपरा थोडासा साईडला थोडासा.
चहाची नक्कीच गरज आहे असं मला वाटतंय. थंडी वाढत चाललेली आहे आणि एक सुंदर
गौरव गौरव ठाकूर म्हटलं तर क्रिकेटमध्ये सुद्धा हाहाकार माचवणार आपल्याला क्रिकेटच्या माध्यमातून कबड्डीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. जर्सी नंबर डबल झिरो.
चार बॉल होकतोय, एक बॉल मारतोय.
मारते रांडच्या.
त्याला प्रत्युत्तर
तर
आता आता उलट खेळते तरी एकदा खलास झालेला तो.
मानस. कशा प्रकारे तरशेतच्या संघामधून किती गुण मिळतोय.
आई
काय यार सगळ्या गौरव आता बाबा अर्धा
उरतय होतो पण प्रॅक्टिसला नाही येतो.
चांगला लाईन जम्प मारण्याचा प्रयत्न होता, परंतु त्याच पद्धतीने सुंदर टॅकल होतो, कव्हर होतो तसंच संघाकडून. पुन्हा प्रत्युत्तर अमोल खाडे. अमोल खाडेचा तोच खेळ पाहायला मिळेल का आम्हाला क्रीडा रसिकांना? वा कारण तब्येत भरपूर झाले, प्रॅक्टिस नाही, रनिंग नाही, परंतु ताकदीने करू शकतो.
तो बॉल
आता बाकी
मम्मानी वाटला उन्हाळे केलाय.
निखिलने सुद्धा टाळ मारले अमोल खाडेवर. और हवाएं करेंगी वक्त का फैसला, जिस देना दम होगा वही चलता रहेगा.
कलाच्या हाताखालला गेला तो.
परंतु कोणता दिवस झालेल या ठिकाणी पाहायला मिळेल, तरशेतचा की जांभूळ टेपचा? नक्कीच रंगतदार मजा येणार आहे. परशुट महेश ठाकूर, महेश ठाकूर म्हटलं ते धडक आणि लाल भडक जर्सी, नवीन जर्सी पुरस्कृत संदीप पांडुरंग ठाकूर.
हॅलो, काय?
अरे
अरे मॅच बघतोय मी. यान काय घंटा आवाज येईल इथं कसा?
परशुटचा बादशाह महेश ठाकूर
मी इथं मॅच बघतोय.
परशूट आहे.
वडिलांप्रमाणेच कबड्डीचे धडे घेतोय.
काय माहित काय बोलता.
सुरेश ठाकूर म्हटलं, विजय मामा तुम्ही खेळ पाहिलात की नाही मला माहिती, परंतु पाहिला असेल.
ते जिंकलं ना ते ते वटी बाहेरच बसलं ना ते.
सुरेश ठाकूर.
या ठिकाणी लक्ष्मण मामा सुद्धा बसलेत.
यात
आता निघाला
काय माहित नाही आता.
श्रीराम जांभुळटेप संघाचा निखिल.
ते दिसत पण नाही. मग तिथंच वाटते बसलेले तेव्हा.
एवढी शरीरयष्टी लाभल्याने त्या ताकदीने काय एक दोन
मामांचे जा घरांच्या आली. हा हा
वारं रोखून ठेवले.
हॅलो, मामांचे जा घरांच्या आली. हा
ही मॅच नाही. चढाई करतो महेश ठाकूर. महेश ठाकूर एक अनुभवी खेळाडू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेकदा जे खेळाडूंची वर्णी लागते त्या खेळाडूमध्ये महेश ठाकूरची सुद्धा वर्णी लागलेली आहे. तरशेत संघाचे पाठीराखे विजय मामा भरपूर आहेत या ठिकाणी, कारण का टाळ्यांचा आवाज इथपर्यंत येतो आपल्याला. माणूस या ठिकाणी या या टुर्नामेंटसाठी आताच आलेले देणगी रायगड पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे तरशेत गावचे सुपुत्र श्री परमेश्वर
हा.
अरे
ठाकूर, त्यांचा मुलगा कुमार स्मरण चरण ठाकूर या बाबाकडून दोन हजार रुपयाची अशी रोख. दुसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्याला पुकार देतोय बहिरेश्वर शिव वर्सेस अमर ओवळी. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना बहिरेश्वर शिव वर्सेस अमर ओवळी. पहा, म्हणजे कबड्डीवर अत्यंत प्रेम असणारा श्रीराम जांभुळटेप संघामध्ये एक चढाईपट्टू आहे सिद्धार्थ भोईर. जर सिद्धार्थ भोईरने जर एक पॉईंट जर मारला, परंतु इथे टॅकल होतोय दोन. अमोल खाडे. सिद्धार्थ भोईरने जर एक पॉईंट मारला तर निखिल पाटील कडून एक हजार रुपयाचं पारितोषिक. सिद्धार्थ, उद्या रविवार आहे रे राजा, मटण सुटेल एक किलो आपल्याला.
एक पॉइंट
एक किलो.
परंतु अमोल खाडे बाद होतो वारंवार. महेश आहे तिकडे, अनिकेत आहे, रोशन सुद्धा चांगला आहे, वैभव सुद्धा, सगळे डिफेंडर आणि रेडर आहेत त्या लक्ष्मीमामा तुमच्या तरशेत संघामध्ये.
मग खराब कोण आहे?
समजा ना.
असं की आम्हाला वाटतं फायनलचाच संघ आहे हा. काय संघ आहे, भरणा आहे खेळाडूंचा आणि जांभुळटेप संघ सुद्धा त्या ताकदीचा. निखिल भोईर आहे, सिद्धार्थ भोईर आहे आणि एक दिग्गज खेळाडू आहेत या संघामध्ये. दोन्ही संघ गावागावामध्ये आणि भावाभावामध्ये ही मॅच आहे.
दोघं खपवलं.
आम्हाला मिळतोय निखिल.
अरे ती जाहिरात कुठं गेली म्हणा.
हे काय, मला वाटतं प्रशिक्षक कोच आहेत भगवानजी ठाकूर मध्ये ते पाहूया निखिल चार विरुद्ध एक लढत कशा प्रकारे गुणांची लयलूट करेल. हा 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 थोडीशी आती घाई आणि संकटात नाही मामा म्हटलं जातं मनाचा ब्रेक म्हणजे उत्तम ब्रेक, परंतु इथे अति घाई आणि संकट आहे. थोडे अनिकेत कोकाटे करून मिक्स या ठिकाणी टॅकल पाहायला मिळतोय.
पॉइंट मारा
परंतु महेश ठाकूर म्हटलं तर नक्कीच त्याच्याकडे शैली आहे तो खरोखरच विजय मामा आपण या ठिकाणी काय म्हणणार, महेश ठाकूर चांगले दोन गुण प्राप्त करतो.
ना पहिले ह्यांचे ठडे.
ओहो, मनावर ताबा असला पाहिजे, कारण असं म्हटलं
अरे
यश अखंड हरणाम सप्ताह जो गावामध्ये गाजला जातो अखंड खरोखरच त्या अर्थाने पाच विरुद्ध एक लढत. जर्सी नंबर सिक्स उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात उडकाने देतोय, त्याला प्रत्युत्तर गौरव. गौरवचा खेळ मामा तुम्ही पाहिलात ना, एक मजबूत शरीराशी लाभलेला म्हणजे कबड्डीला साजेशी शरीराशी लाभलेला हा गौरव ठाकूर.
हम्म
बॅक किक मारण्याचा प्रयत्न परंतु हाताने गौरवचा जर क्रिकेट पाहिलात तुम्ही लक्ष्मी मामा तर सहा बॉलामध्ये सहा षटकार लगावणारा आज आपल्याला कबड्डीच्या ग्राउंडवर पाहायला मिळतोय.
क्रिकेटचा ना कबड्डीचा संबंध काय?
नक्कीच रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये जी वर्णी लागलेली आहे आणि जीसी लॅब मध्ये तो कार्यरत आहे.
लेंड पण चांगला त्याने बघ, लेंड पण चांगला त्याचा.
पाहूया jambhultep संघाचा चढाईपटू किती गुणांची. पण याला म्हणतात रग साहेब.
त्यांच्यावर लोण पारणार होते ते ह्यांच्यावर बोलून घ्यायचे बघ.
मग kabaddi का, kabaddi म्हणजे काय, तर kabaddi म्हणजे रग आणि आग. ज्याचा चढाईला धार तोच कबड्डीचा कर्णधार. परंतु इकडे कोण आला चढाईला? गौरव पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय गौरव ठाकूर. तो शेर कमाई सव्वा शेर.
टाइम अप तर किती
आता पारितोषिक एक हजार रुपयाचं सिद्धार्थ भोईरसाठी निखिल पाटील यांनी लावलेला आहे. सिद्धार्थ एक पॉईंट घ्यायचा आणि हजार रुपयाचा काढायचा आहे.
I love you.
कमी आपण टुर्नामेंट भरवत म्हटलं की आपण एवढा आवाज चढवणं थोडं चुकीचं वाटतं आपल्याला, कारण का प्रेक्षकामध्ये आपलं नाव या ठिकाणी आम्ही घेतोय.
अमोलभाई, आपण आयोजक आहोत.
रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार तुम्ही खेळाडू आहात.
हा
ह्याला ना
मारायला निघताय.
मगाशी सिद्धार्थने पॉईंट घेतला ना, हजार रुपये कलेक्ट करायचा या ठिकाणी. पुन्हा एकदा आणि आता मला वाटतं टॅकल होतोय.
घशावर बारणा दिला हो त्यांनी.
अरे बापरे, ही तर कुरुक्षेत्रावर लढाई असं आम्हाला वाटतंय. जबरदस्त प्रतिस्पर्धी, सर्व प्रेक्षकांची थंडीच आपण उडवली. असा खेळ सुरुवातीपासून आपल्याला पाहायला मिळालेलाच नाही आणि खरोखर हा खेळ आपण सर्वजण या ठिकाणी उत्तम प्रकारे पाहतोय.
भाई जाऊ दे, भाईंना जाऊन दे.
पुन्हा एकदा अमोल भाई, बळदंड शरीराचा अमोल भाई हा खेळाडू या ठिकाणी बघूया आपल्या संघासाठी काय यश संपादन करतोय.
नक्कीच. आता जर स्वर्गीय चंद्रकांतजी खाडे असतं तर काय म्हणजे पोराची स्तुती केली असती, प्रचंड आवड असणार आहे.
पोरा काही केलं भाई बोलले
हा देवराम मामा आपण बोलायचं आहे.
काय माहित
घनघोर असा संघ, घनघोर लढाई या tarshet.
हे गप्प मायला फेकू तिकडे तुम्हाला.
काय.
क्या बात है. जय हनुमान क्रीडा मंडळ tarshet यांनी उत्तम या स्पर्धेचं आयोजन केलेलंच आहे, पण खेळाचं पण उत्तम नियोजन त्यांचं आपण पाहतोय. आणि प्रतिस्पर्धी असा संघ jambhultep यांचं देखील उत्तम खेळाचं प्रदर्शन आपण पाहतोय. खरोखर jambhultep खेळामध्ये एकशे एक खेळाडू उत्तम आहेत आणि खरोखर या ठिकाणी सिद्धार्थ भोईर यांना खरं तर पकड झालेली आहे. वारंवार चढाया करतोय तो सिद्धार्थ भोईर आणि थोडासा अपयशी झालेला आहे.
भाईंना आरो नको.
पुन्हा एकदा
याला तर किती रेड मारतील अरे मला ते.
या ठिकाणी ज्यांचं आगमन होत आहे ते आपल्या सर्वांच्या सुपरिचित असलेले अर्थ व बांधकाम खात्याचे माजी सभापती आदरणीय संजय संजयजी जांभळे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहे.
कमरापर्यंत तिथं कमरेपर्यंत.
संजयजी जांभळे साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. जांभळे साहेबांचं या ठिकाणी फटाक्यांच्या आताशबाजीमध्ये त्यांचं शुभ आगमन होत आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ tarshet आम्ही जांभळे साहेबांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. मी त्यांना विनंती करत आहे की जांभळे साहेब यांनी या ठिकाणी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपण आदरणीय संजयजी जांभळे साहेबांना स्टेजकडे घेऊन यायचं आहे. मी या ठिकाणी स्टेजवर महिला मंडळांना विनंती करतोय की आपण मान्यवरांना थोडी त्या ठिकाणी रस्ता देऊयात की आपले मान्यवर सुखरूप या ठिकाणी या स्टेजवर पोहोचतील.
नुसतं काय नॉक घेतोय.
खरोखर अनेक मान्यवर ज्याप्रमाणे या ठिकाणी या स्पर्धेला हजेरी लावून गेले, त्यातीलच एक दुसरे पाहुणे मान्यवर आदरणीय
पुकार देतोय श्री भैरेश्वर शिव वर्सेस अमर ओवले. आपणास दोन्ही संघांना दुसरा पुकार फायनल कॉल करतात. आपण लागलेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना. चढाई घेऊन निघाला निखिल भोईर. किती गुणांची, किती गुण आपल्या संघासाठी आणि आपल्यासाठी मिळवतो तो पाहायला मिळतोय तो निखिल भोईर. अरे बाबा, हा कसला वास आहे मामा.
बोनस मारलाय.
आता बाकी वारं रोखून ठेवलंय निखिल भोईरचं बोथावट या ठिकाणी. दोन्ही टीमला एक एक पॉईंट मिळणार आहे.
ओहो, रेडर आउट. या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त,
कवर लावली मला यांनी यांनी कवर लावली.
खरोखर जांभुळटेप गावचे खेळाडू आणि हनुमंतरायांचे भक्त, जय हनुमान क्रीडा मंडळ तरशेत गावचे खेळाडू यांच्यामध्ये हा चुरशीचा सामना आपण पाहतोय.
हो नाही लावले. कोण आला?
आणि मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये, डोके पथकांच्या वादनामध्ये आदरणीय संजयजी जांभळे साहेब यांचं आगमन होत आहे.
प्रसाद दादा भोईर. इकडे सारे एरिया झाले रे तरी मगाशी मला झाला असतं ते मला
शुभ आगमन जांभळे साहेबांचं या ठिकाणी होत आहे. मी जांभळे साहेबांना विनंती करतोय की या ठिकाणी व्यासपीठावर येऊन जांभळे साहेबांनी विराजमान व्हावं अशी खरं तर त्यांना आम्ही विनंती करत आहोत. आणि कुठे या विभागामध्ये स्पर्धा असतील, कुठलाही कार्यक्रम असेल, जांभळे साहेबांची उपस्थिती मात्र नक्कीच असतं. आणि अशीच आज देखील या ठिकाणी जांभळे साहेबांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. आपल्या येण्याने नक्कीच आम्हाला नव नवचैतन्य निर्माण झालेले आहे, आम्हाला स्फूर्ती आलेली आहे. असे आदरणीय संजयजी जांभळे साहेब यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि ते विराजमान झालेले आहेत. धन्य आजी दिन दर्शन झाले संतांचे, या उक्तीप्रमाणेच पाहुणे हेच आमचे परमेश्वर आहेत. हीच आमची खरं तर सद्भावना आमच्या तरशेत गावची आहे. क्या बात है. खरोखर अतिशय दोन्ही संघांचा खेळ सर्वच जण आपण या ठिकाणी पाहतोय. अटी तटीचा सामना खरोखर सुरू आहे.
पप्पा सांगू थोडं तो नाही गेला आता.
ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला असे म्हटलं जातं.
ते गवळू बरं बाहेर होता
आणि खरोखर पुन्हा एकदा
अरे
जोर.
तरशेत गावचा खेळाडू यांनी दोन गडी खरं तर टिपून आपल्या संघाला यश संपादन केलेले आहे.
तुझा पण गेला तर ते धरला पाय नाही धरायला गेला हो.
खऱ्या अर्थाने खरोखरच याला तो सुपर रेड. चार पॉईंटची नोंद घ्यायची विजय मामा या ठिकाणी.
ओहो, एका रेडमध्ये चार गडी बाद करून आपल्या संघाला घवघवीत यश मिळवल्याचं उत्तम काम खरं तर खेळाडूंनी केलेलं आहे.
बरोबर आहे, तिघ होत.
क्या बात आहे. रंगनाथजी भोईर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक खरं तर आलेलं आहे. क्या बात आहे.
त्याचं नाव नाव घेऊन घ्यावं.
नीरज भोईर करता ना, नीरज भोईर यांनी चार गडी खरं तर एका रेडमध्ये आणलेले आहेत आणि सन्माननीय दानशूर आमचे रंगनाथजी भोईर यांनी पाचशे रुपयाचं पारितोषिक त्यांना जाहीर केलेलं आहे. क्या बात आहे, धन्यवाद. असंच प्रत्येक खेळाडूला प्रोत्साहन आपण देऊया.
अरे सहाची तर हाय तरी पण मग त्याच हो.
अरे यावेळेला सुद्धा तरशेत गाव प्रचंड प्रेम असणार आहे. त्या अर्थाने आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं
गौरव बोनस टाकतो
त्याला रेडर आहे का तो?
संजय साहेब सामले यांचं शब्दरूपी स्वागत करतो आपण. चढाई घेऊन निघाले गौरव, पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय.
बरं मिठी तरी होती.
गरज त्याला होती, परंतु तिथे फुकटचा एक पॉइंट जातो एक ठिकाणी.
एवढ्या रेड झाल्या ना.
खर तर लक्ष पाहिजे. पुन्हा एकदा निखिल एक जबरदस्त इन फॉर्म मध्ये निखिल भोईर या चढाई घेऊन निघाला तरशेतच्या प्राणामध्ये. चार दोन पाच.
मजेदार रसदार असा हा ही स्पर्धा आपण सर्वजण पाहतोय आणि खरोखर सर्वांचा पैसा वसूल अशी ही स्पर्धा तरशेत गावामध्ये होत आहे.
हे दोन असतात तर बरोबर. मग
मी सुरुवातीलाच म्हटलं की आमच्या आराध्य दैवत बजरंगबली हनुमंतराय यांच्या कृपाआशीर्वादाने ही आम्ही स्पर्धा खरं तर या ठिकाणी संपन्न केलेली आहे आणि ही स्पर्धा नक्कीच निर्विघ्नपणे पार पडेल याच्यात तेल मात्र शंका नाही. खरोखर शौर्य, बुद्धिमत्ता, रामभक्ती आणि ब्रह्मचर्य या सगुण गुणांची मूर्ती.
बाहेर असतो कुठं खेळायला तर ठीक.
Sanket Thakur, Indian Navy, Merchant Navy. Neeraj ज्याने चार पॉईंटचे गुण मिळवले होते तो हा नीरज भोईर आणि पाचशे रुपयाचे पारितोषिक लावलं होते ते रंगनाथजी सर भोईर यांनी.
पुन्हा एकदा अमोल.
ए देव्या, मॅच लागले जा तुमची.
नक्कीच तोंडामध्ये साखर आणि डोक्यावर बर्फ असेल तर आपण जग जिंकू शकतो.
मॅच लागले आता. काय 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 काय? मी मुंडांचा.
ते बोलू जामटे कधी जाईन बोलू.
तुमची मॅच लागले हो.
Pen kabaddi pen kabaddi
पुन्हा एकदा गौरव चढाई घेऊन निघालाय. चला थर्ड फायनल कॉल. बहिरेश्वर शिव वर्सेस अमर ओली. दोन्ही तुल्यबल संघ. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना. छोटा मनोजला काही थोडाच पाहायला मिळाला खेळायला आम्हाला, पण त्याचा मुलगा खेळतो या ठिकाणी. अरे वा, सुंदर.
क्या बात है. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, या
तेवढासा कॅमेरा हा.
हम्म.
उक्तीप्रमाणेच हा छोटा बाळ याने उत्तम एक रेड या ठिकाणी केलेली आहे. क्या बात है, धन्यवाद. ओहो, उत्तम.